ती अमावस्येची रात्र, भयानक शांतता, कुत्र्यांचं ते विव्हळणं, त्या आवाजाने काळीज फाटून जात होता. मनाचा थरकाप उडून जात होता. आज कोणाचा नंबर आहे अशी भीती मनात येऊन जात होती. पिंपळाच्या झाडाच्या झावळ्यात गुरफटलेली ती विहीर, त्याची ती सावली खूप भयान वाटत होती. मध्येच पक्ष्यांचा तो विचित्र येणारा आवाज, कुत्र्यांचं भुंकणं, सगळं काही मनाचा थरकाप उडवणारं होतं. अशा वेळी संपूर्ण गाव निपचित पडून राहायचं. लहान मुलं घाबरून जायची. दर अमावस्येला ती यायची. तिची वेळ ठरलेली असायची. ती यायची अशाच एका रात्री. ती रडायची. त्या आवाजाने कानठळ्या बसायच्या. छाती बरवट ती रडायची. ती रडायची का हे कोणालाच माहीत नव्हते. तिला कोणी पाहिले देखील नव्हते. ती तिच्या वेळेला यायची, रडायची आणि मग एक भयान किंकाळी कानावर पडायची. ती किंकाळी कोणाची हे कोणालाच माहीत नव्हते. भीतीने कोणीच बाहेर पडायचं नाही, कोणी उठायचं पण नाही. जीव मुठीत घेऊन ते तसेच पडून राहायचे. दुसऱ्या दिवशी त्यांना समजायला आपल्यातलं एक कमी आहे. संपूर्ण गाव जमायचं, डोक्याला हात लावून बसायचं. कोणाला काही सुचवायचं नाही. यातून आपली सुटका कशी होईल हे काही त्यांना कळायचं नाही. मग तो रडण्याचा आवाज आणि ती भयान शांतता. नेहमीच असं घडायचं. प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला ते असं घडायचं. पुढल्या अमावस्येच्या वेळी मी शोध घ्यायचं ठरवलं. लपून बसलो आणि तिची वाट येण्याची पाहू लागलो. ती आली तिच्या वेळेला. डोक्यावर पदर, एक नवीन नवरीसारखी दिसत होती ती. तिच्या पायातल्या घुंगराचा आवाज शांतता चिरत होता. ती आता एक घरासमोर थांबली होती आणि मग तिने रडायला सुरुवात केली. जोडीला तो कुंदऱ्यांचा आवाज. माझं अंग थंड पडलं होतं. मी थरथर कापू लागलो. ती पुढे काय करते हे पाहू लागलो आणि मी बघतच राहिलो. तो दरवाजा आपोआपच उघडला गेला. ती आत गेली आणि एक व्यक्तीला बाहेर घेऊन आली. ज्याला तिने आणलं होतं तो माझाच मित्र होता. ती आता त्याचं काय करते हे मी बघू लागलो. ती आता माझ्या दिशेने देखील वळली आणि तोच तिने तिच्या डोक्यावरचा पदर बाजूला केला. आता तिचा चेहरा मी बघू शकत होतो. ती कोण आहे हे मला समजणारं होतं.
ती आता मध्यभागी आली आणि तिचा चेहरा मला दिसला. तिचा तो चेहरा बघून माझ्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली आणि मी तिथेच बेशुद्ध पडलो. दुसऱ्या दिवशी उठलो तेव्हा मी घरी होतो. मी घरी कसा? कोणी मला इथे आणलं? मी स्वप्न तर बघत नाही ना? पण नाही, मला बाहेरून आरडाओरडा आणि रडण्याचा आवाज येत होता. म्हणजे त्या रात्री जे घडलं ते सत्य होतं. अजूनही तो चेहरा आठवला की संपूर्ण अंगाला घाम फुटतो. माझी वाचाच बंद होऊन जाते. एक अनामिक भीती माझ्या मनात घर करून जाते.